देणार ना, देणार ना धर्मा, उठ, देणार ना धर्मा माने, लक्षात राहू दे. कनेरला जे पैसे आले ते भाजपने दिलेत, त्याच्यामुळे मला लीड पाहिजे गावातून, बाकी माहीत नाही.
लोकसभेचा निकाल तर लागला. राज्यात महाविकास आघाडीने मुसंडी मारत तीस जागा तर महायुतीला सतरा जागा मिळाल्या. एका जागेवर अपक्षाने बाजी मारलीय. पण नेटकरी आणि राज्यातील अनेकांना एका माहितीची उत्सुकता मात्र जास्त आहे. राम सातपुतेंनी भर सभेत दरडावलेल्या धर्मा मानेच्या गावातून भाजपला किती लीड मिळालं, या प्रश्नाचं उत्तर आता एबी मराठीने शोधून काढलंय. भाजपचे सध्याचे माळशिरसचे आमदार आणि सोलापूर लोकसभेतून पराभूत झालेले उमेदवार राम सातपुतेंनी भाजपचे माढ्यातील उमेदवार रणजित निंबाळकरांसाठी सभा घेतली होती. त्यावेळी भर सभेत धर्मा माने या त्यांच्या कार्यकर्त्याला दरडावलं होतं. ते म्हणाले होते की आपल्याला या ठिकाणाहून भाजपला मोठं लीड द्यायचंय, देणार ना? ए धर्मा उठ. धर्मा माने लक्षात राहू दे, या गावात जे पैसे आलेत ते भाजपने दिलेत, त्याच्यामुळे मला लीड पाहिजे गावातून, बाकी मला काही माहिती नाही.
की आपल्याला येत्या काळामध्ये या ठिकाणून मोठं मताधिक्य द्यायचं आहे. देणार ना, देणार ना धर्मा, उठ, देणार ना धर्मा माने, लक्षात राहू दे. कनेरला जे पैसे आले ते भाजपने दिलेत, त्याच्यामुळे मला लीड पाहिजे गावातून, बाकी माहीत नाही. मी जे वाजवून सांगतोय, मी कुणासाठी काय काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे. असं येईन तसं येईन अजिबात चालणार नाही, आणि जे काम करणार नाही त्यांनी परत मला तोंड दाखवायचं नाही, एवढं डोक्यात राहू द्या.
एबी मराठीला मिळालेल्या माहितीनुसार आमदार राम सातपुते ज्या धर्मा मानेला दरडावताना दिसतायत त्या धर्मा मानेच्या गावाचं नाव हे कन्हेर असं आहे. कन्हेर गाव हे माळशिरस तालुक्यात येतं. कन्हेर गावची लोकसंख्या ही जवळपास चार हजार इतकी आहे. तर या गावातल्या पंचवीसशे लोकांनी लोकसभेसाठी मतदान केलं. त्यामध्ये नऊशे पंच्याण्णव मतदारांनी भाजपला मतदान केलं, तर जवळपास तेराशे पन्नास मतदारांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना मतदान केलंय. तर उर्वरित मतदान इतर उमेदवारांना मिळालं. त्यामुळे कन्हेर गावात धैर्यशील मोहिते पाटील यांना जवळपास तीनशे पंचवीस मतांचं लीड मिळाले. त्यामुळे राम सातपुते यांनी धर्मा माने याला भर सभेत दम भरूनही धर्मा माने यांच्या गावातून लीड मात्र तुतारीलाच गेल्याने नेटकऱ्यांमधून मात्र यावर अनेक मीम्स व्हायरल केल्या जात आहेत. A B Marathi news, Malshiras.